नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. गुरुविन ना मिळे ज्ञान, ज्ञानाविन न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. या चारोळीप्रमाणे आषाढ महिन्यात गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुबद्दलचा आदर व सन्मान व्यक्त करण्याचा दिवस. आपल्या जीवनातील गुरूंचे स्थान खूप महत्त्वाचे आहे.
शुक्लं ब्रह्मविचार
नवी मुंबईतील ऐरोली नगरातील प्रख्यात अशा Spotlight dance स्टुडिओच्या विद्यार्थ्यांनी गुरुजनांचा सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सन्मान केला. Spotlight dance स्टुडिओच्या सर्वे सर्वा प्रसिद्ध गायिका सुनीता सूर्यवंशी, जयवंत सूर्यवंशी, शिक्षक किरण मोहिते, अनिता सावंत, कल्पेश वैती, आर्या, अमर काळे, क्षितिजा, सुवर्णा पाटील यांचा सन्मान करण्यात आला. प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन या माध्यमातून आपल्या गुरूंना गुरुपौर्णिमेनिमित्त सलामी दिली.
प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे मना. अतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
तुम राधे बनो श्याम हम नंद लाला, तुम राधे बनो, तुम राधे बनो श्याम हम नंद लाला, तुम राधे बनो. प्यारी प्यारी बंसी मोको तो है, प्यारी प्यारी बंसी तो को तो है, मोरी गागरिया तुम राधे बनो, तुम राधे बनो श्याम हम नंद लाला.
धुमकिट धुमकिट पदार धुमकिट नटना नरनट धुमनट पर्वत उदार उत्तुंग नवागुण तो मृदुंग. पखवाज देता आवाज जनन झंकार लेऊनी स्त्री रूप भुलवी नटरंग नटरंग नटरंग.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले प्रबोधन दिशाचे संपादक दत्तात्रय सूर्यवंशी, सूत्रसंचालक मनोज बेळेकट्टी, जय भवानी मंदिराचे सदस्य मंगेश महाडिक यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त आपले मनोगत व्यक्त केले व आयोजकांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार मित्रांनो, अ, मला बरेच जण ओळखत असतील, मला वाटतं इथे बसलेले. अ, आज गुरुपौर्णिमा आहे आणि विशेष करून म्हणजे आम्ही दोघे आज व्यासपीठावर आहे. त्यांची ओळख अजून कोणाला कदाचित माहीत नसेल की अ, त्यांना मी ताई बोलतो. आणि, आणि विशेष करून या ऐरोलीमध्ये अ, सुधीर फडकेचं अ, गीत रामायण, गीत रामायण किती जणांनी ऐकलेलं आहे मला सांगा, कारण आता तरुण पिढी आहे, त्यांना कदाचित माहीत नसेल. गीत रामायणचा कार्यक्रम पहिला आम्ही दोघांनी, म्हणजे त्यांचे मिस्टर आम्ही असा ग्रुप करून महाराष्ट्र सेवा संघामध्ये पहिला गीत रामायणाचा कार्यक्रम आम्ही केलेला होता त्या ताई.
आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा मी माझं वृत्तपत्र होतं, मी जेव्हा सॅटेलाइट चॅनल सुरू केलं, जसं एबीपी माझा, I B N Lokmat अशा चॅनल जे मी सॅटेलाइट चॅनल सुरू केलं होतं, त्या पहिल्या चॅनलच्या अँकरिंग निवेदिका सुनीता सूर्यवंशी ताई आहेत. मी तुम्हाला त्यांची स्पेशल ओळख करून देतो, कारण आम्ही पाच वर्ष सतत पाच वर्ष सतत आम्ही दोघे, म्हणजे मी बातम्या लिहायचो, असा हा तर आता छोटा तो मोबाईलवर आले, मोठा कॅमेरा असायचा स्टुडिओमध्ये, आम्ही दोघे, मी त्यांना स- समजून सांगायचो आणि त्या समोरून जसं आता सह्याद्री असेल किंवा आता तुम्ही बघताय की अँकरिंग करतात, तशा त्या अँकरिंग करायच्या.
खरंच एक गोष्ट मनापासून सांग, स्पॉटलाईट स्टुडिओ ताईसोबत मी अनेक वर्ष पाहतोय, पण आज पहिल्यांदा स्पॉटलाईटच्या रंगमंचावर उभं राहून बोलतोय, त्याबद्दल ताई तुझं धन्यवाद. आणि आई इथे आलेल्या आहेत, ताईची आई मला तर वाटतं आत्ताच गेली. एक आईबद्दल फक्त दोन शब्द बोलतो आणि मग स्पॉटलाईटबद्दल बोलतो की असं म्हटलं जातं की ज्याला
आजच्या या गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित कार्यक्रमाला खरोखरच आपण सर्वांनी जे परफॉर्मन्स केलेत, लहान मुलांचे, मोठ्यांचे, पण सर्वांचे जे काही परफॉर्मन्स झाले, ती खऱ्या अर्थाने गुरुना गुरुदक्षिणा होती असं मी म्हणेन. कारण अशा प्रकारचं परफॉर्मन्स आणि प्रेझेंटेशन फार कमी ठिकाणी बघायला मिळतं आणि एकदम आपण जे फक्त शिकता त्याच मुलांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलं, त्यांच्या पॅरेंट्सना पण अजून बोलवलं असतं तरी पण चाललं असतं. अ, खूप खूप चांगला कार्यक्रम झाला आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम स्पॉटलाईटच्या माध्यमातून मी सूर्यवंशी सरांचे आणि आमचे खूप जुने संबंध आहेत, बऱ्याच वर्षापासून आम्ही ओळखतो. सर बऱ्याच वेळेला कार्यक्रमाला बोलवतात, पण काही कारणास्तव येता येत नाही, परंतु आता हल्लीच एक मागचा पण कार्यक्रम अटेंड झाला याच योगायोगाने आणि आजही या निमित्ताने येण्याची संधी.
हां, नमस्कार. मी शरद पाटील, अ, ऐरोलीच्या Spotlight Music and Dance Academy ह्या अ, क्लासचा विद्यार्थी आहे. आज अ, गुरुपौर्णिमेनिमित्त आमच्या क्लासच्या विद्यार्थ्यांनी इथल्या सर्वच गुरूंना, अ, डान्स टीचर असतील, म्युझिक टीचर असतील, क्लासिकल म्युझिकचे टीचर असतील, तबला, कीबोर्ड, अ, गिटार वगैरे ह्या सर्व इन्स्ट्रुमेंट्सचे जे शिक्षक आहेत, टीचर आहेत, त्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांना अ, आदरांजली वाहिलेली आहे. त्यांना आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि अ, ह्यापूर्वीपासूनच जसा क्लास स्थापन झाला तेव्हापासून अ, सर्वच गुरु आम्हाला जे जे काही ज्ञान देत आहेत त्याचा आम्ही मनोभावे आम्ही त्याची हे करतो, प्रॅक्टिस करतो. आणि त्या प्रॅक्टिसच्याच अ, अंती आम्ही आज त्यांना त्यांच्यासमोर छोटे एक सांस्कृतिक कार्यक्रम अरेंज करून त्यानिमित्त त्यांनाही आम्ही एक सादरीकरण त्यांच्यासमोर केलेलं आहे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि खऱ्या अर्थानं असं म्हटलं जातं की गुरुविण नाही गती, गुरुविण नाही मती. कारण गुरु जे आपल्याला ज्ञान देतो, गुरु जे आपल्याला शिकवतो, त्यातून आयुष्याचा सार आपल्याला कळतो आणि त्यातूनच आपण पुढे जाऊ लागतो, आयुष्य जगू लागतो. त्याच पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी गुरुची गरज असते. आज संगीत क्षेत्रातल्या गुरु म्हणजे सुनीता सूर्यवंशी आणि त्यांच्यासोबत असलेल्या या सर्व गुरु ज्यांनी स्पॉटलाईट म्युझिक स्टुडिओच्या निमित्तानं आपला हा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. स्पॉटलाईट म्युझिक स्टुडिओचे सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्या गुरूंसाठी ही गुरुवंदना म्हणून हा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. अप्रतिम कार्यक्रम त्यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला होता आणि आपल्या गुरूंना ही गुरुवंदना त्यांच्या गाण्यांमधून, त्यांच्या नृत्यांमधून, त्यांच्या वादनामधून या गुरूंपड समोर ही गुरुवंदना करण्यात आली. त्याबद्दल त्यांचं अप्रतिम आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आणि बापरे, खरंच खूप कौतुक कौतुक आणि कौतुक आहे तुमचं सगळ्यांचं. खूप छान. म्हणजे मी आता प्रत्येकाचं नाव नाही घेत आहे, कारण मुळात मला काहीच माहीत नव्हतं कसं अरेंज करणार आहे सगळं, मला काही सांगत नव्हते. अं, हे मला आता शेवटचे चार पाच दिवस तर मला क्लासच्या बाहेरच उभे करायचे सगळेजण, की तुम्ही बाहेर राहा, आम्हाला प्रॅक्टिस करायची. मग आम्ही आपलं उगाच बाहेर कुठेतरी चक्क माहिती आहे का, आम्ही पाणीपुरी वगैरे खायला जात होतो.
काल काल लिटरली त्यांना नाश्ता आणायला पाठवलं.
हा.